नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण जनरल हॉस्पिटल गेट या ठिकाणी आहोत. आज या ठिकाणी शताब्दी महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी अनेक डॉक्टर या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांचा विशेष असा सन्मान देखील प्राप्त होणार आहे. त्याबाबतचा जो काही व्हिडिओ तो आपण लवकर जाणून घेणार आहोत.
करावं. एकदा सभागृहातनं जोरदार टाळ्यांचा आवाज येऊ देत का? जोरदार टाळ्या, कारण आपण शतकपूर्ती महोत्सवी
अँड कॉन्व्हल्संट होमच्या शताब्दी महोत्सवाच्या निमित्तानं त्या ठिकाणी उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सन्मान्य डॉक्टर परवेजजी ग्रँट सर, डॉक्टर सुचित्राताई नांगरे, डॉक्टर सुधीरजी भाटे सर, व्यासपीठावर उपस्थित असणारे तळेगाव जनरल हॉस्पिटलचे चेअरमन सन्मान्य शैलेशभाई शहा, दीपकभाई शहा, डॉक्टर सत्यजितजी वाडोकर, ऑन्कोलाईफ कॅन्सर सेंटरचे सन्मान्य उदयजी देशमुख सर, हेमंतजी सरदेसाई, नितीनजी सरदेसाई, चंद्रभानजी खळवे, सुकेंदूजी कुलकर्णी, दीपकभाई शहा, विनायकजी अभ्यंकर, आजच्या या वैशिष्ट्यपूर्ण कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावरती उपस्थित असणारे सर्व मान्यवर, समोर उपस्थित असणारे सर्व डॉक्टर्स, डॉक्टर शाळीग्रामजी भंडारी सर, सर्वच हॉस्पिटलचे ट्रस्टी, समोर उपस्थित सर्व पाहुणे मंडळी, सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचं तळेगाव जनरल हॉस्पिटल परिवाराच्या वतीनं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. 1925 ते 2025 अशी या तळेगाव जनरल हॉस्पिटलची वाटचाल राहिलेली आहे आणि आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं जरी स्वागताचं काम मी माझ्याकडे घेतलेलं असलं तरी 100 वर्षामध्ये या हॉस्पिटलच्या वाटचालीमध्ये ज्या काही ठळक घडामोडी झाल्या, अशा सर्व गोष्टींचा जाणीवपूर्वक या ठिकाणी उल्लेख करावा लागेल. या ठिकाणी आमचे श्रीकांतजी जोशी सर या ठिकाणी आहेत. कृपया आपण व्यासपीठावर यावं सर. डॉक्टर श्रीकांतजी जोशी सर यांचे मी या ठिकाणी स्वागत करतो.
1908 साली मुंबई निवासी असलेले डॉक्टर भाऊसाहेब सरदेसाई यांनी आपलं शिक्षण इंग्लंड येथील एडिबरो येथील LRC&S ही वैद्यकीय क्षेत्रातली परीक्षा पास करून त्या ठिकाणी केलं आणि 1912ला परदेशात डॉक्टरकी न करता आपल्या मायभूमीमध्ये परत येण्याचा निर्णय त्यांनी केला आणि 1912ला मुंबईत आपलं क्लिनिक त्यांनी नेत्र आणि क्षय या दोन व्याधींवरती सुरू केलं. पहिल्यापासून त्यांच्या मनामध्ये वैद्यकीय क्षेत्रामध्ये वावरत असताना, त्याचा वापर करत असताना या देशातील गोरगरिबासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे आणि ही भावना त्यांच्या मनामध्ये अत्यंत खोल अशी रुजलेली असल्यामुळं त्यांनी या देशात कुठंतरी जाऊन किंवा महाराष्ट्राच्या मातीमध्ये कुठंतरी ग्रामीण भागामध्ये जाऊन या कामाची सुरुवात करण्याचा निर्णय त्यांनी केला आणि त्यांच्या वैद्यकीय क्षेत्रामध्ये त्यांच्या समवेत असणाऱ्या त्यांच्या सहकारी डॉक्टर्सला बरोबर घेऊन त्यांनी 1925 साली तळेगाव येथील राजे यावरती सत्यशील राजे दाभाडे सरकार आणि वहिनी साहेब यांचं देखील आगमन या ठिकाणी झालेलं आहे. त्यांचंही मनापासून या ठिकाणी स्वागत. लोक या ठिकाणी रुग्ण यायचे, म्हणजे त्यावेळेस परिस्थिती अशी होती की तळेगाव जनरल हॉस्पिटल हे सेवा देणारं हॉस्पिटल, मोफत डोळ्याच्या तपासण्या व्हायच्या, डोळ्याच्या व्याधी बऱ्या केल्या जायच्या आणि क्षयरोग, टीबी या संदर्भातले इथलं तळेगाव शहराचं जे काही नैसर्गिक वातावरण होतं, या वातावरणात राहिल्यानंतर टीबीचा पेशंट 100% बरा होणार अशा पद्धतीची ख्याती संपूर्ण देशभरामध्ये या हॉस्पिटलच्या संदर्भामध्ये तळेगाव शहराची होती. आणि म्हणून कानाकोपऱ्यातनं रुग्ण या ठिकाणी यायचे आणि बरे होऊन आपापल्या घरी परतायचे. अशा पद्धतीचा लौकिक या हॉस्पिटलचा सेवाभावी संस्था म्हणून त्या ठिकाणी राहिला. मला वाटतं देशामध्ये जे काही चॅरिटी म्हणून काम करणाऱ्या संस्था आहेत ते अगदी आता बोटावर मोजण्या इतके राहिलेले असतील. आणि या संस्थांमध्ये तळेगाव जनरल हॉस्पिटलचं नाव देखील आज आपण सर्वजण अग्रक्रमाने घेतलेलं आपल्या सगळ्यांना पाहायला मिळतं. या ठिकाणी तालुक्याचे लोकप्रिय आणि कार्यसम्राट आमदार आदरणीय सुनील अण्णा शेळके यांचंही आगमन या ठिकाणी झालेलं आहे. त्यांचंही मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. 1938ला हे हॉस्पिटल सुरू झाल्यानंतर या हॉस्पिटलची कीर्ती सर्वदूर पसरलेली होती. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी देखील या हॉस्पिटलला 1945 साली भेट देऊन डॉक्टर भाऊसाहेब सरदेसाई यांच्या कामाचं कौतुक त्यांनी केलं आणि आपल्या देशाला अशा सेवाभावी डॉक्टर्सची वैद्यकीय क्षेत्रामध्ये मानवतेच्या भावनेतनं काम करणाऱ्या वैद्यकीय तज्ज्ञांची गरज असल्याचं त्या ठिकाणी सांगितलं आणि अतिशय तोंड भरून कौतुक भाऊसाहेब सरदेसाईंचं त्या काळामध्ये महात्मा गांधी यांनी देखील केलं. 1950ला या हॉस्पिटलचा रौप्य महोत्सव आपण सगळ्यांनी साजरा केला. भारतरत्न धोंडो केशव कर्वे यांच्या हस्ते आणि प्रमुख उपस्थितीमध्ये हा रौप्य महोत्सव या हॉस्पिटलचा साजरा झाला. वाटचाल अशा पद्धतीने हॉस्पिटलची सुरू असताना 1973 साली वयाच्या 51व्या वर्षी याच हॉस्पिटलच्या परिसरामध्ये डॉक्टरांचं दुःखद निधन झालं आणि त्यानंतर नव्याने ट्रस्टी या हॉस्पिटलच्या कामकाजामध्ये आले. त्यामध्ये अनेक मंडळींची आपल्याला नावं घेता येतील. कैलासवासी कृष्णरावजी बेगडे साहेब असतील, दादासाहेब परांजपे आहेत, डॉक्टर अशोकराव निकम आहेत, डॉक्टर दिलीपजी भोगे आहेत, कैलासवासी मामासाहेब खांडगे आहेत, मुकुंदांना खळदे आहेत. असे अनेक मान्यवर ज्यांनी हॉस्पिटल उत्तम पद्धतीने पुढे चालवण्यासाठी योगदान दिलं आणि त्यांच्या आशीर्वादांनी, त्यांच्या प्रेरणेतनं आज देखील शैलेशभाई असेल, मी असेल किंवा आमचे सर्व ट्रस्टी म्हणून या ठिकाणी ऑफिस बेरर म्हणून काम करत असणारे आमचे सत्यजित वाडवकर आहेत, चंद्रभानजी खळदे आहेत, दीपकभाई आहेत, डॉक्टर शाळीग्राम भंडारी आहेत, सुखेंदूजी यांच्यासारखे सर्वच आमचे सहकारी या ठिकाणी काम करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यांच्याबरोबर डॉक्टर भाऊसाहेब सरदेसाईंचं या ठिकाणी एखादं वैद्यकीय ग्रामीण हॉस्पिटल या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय या शहरातील किंवा या परिसरातील ग्रामीण भागातील नागरिकांसाठी काम करणारं असलं पाहिजे, त्यांचं स्वप्न होतं आणि MITच्या मायमरच्या माध्यमातून ते स्वप्नपूर्ती करण्याचं काम देखील तळेगाव जनरल हॉस्पिटलच्या माध्यमातून झालं. 2000 साली नर्सिंग स्कूल आहे ते आपण सुरू केलं. 2022ला उदयजी देशमुख सर या ठिकाणी आहेत, त्यांनी देखील ऑन्को कॅन्सर केअर सेंटर आज महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी त्यांचे सेंटर सुरू आहेत. त्यांनी देखील त्यांच्या माध्यमातून डॉक्टर सत्यजित वाडोकर यांच्या विचारातनं, संकल्पनेतनं, शरीरबाई असतील सगळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी हॉस्पिटल सुरू झालं. राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब यांनी त्या हॉस्पिटलचं उद्घाटन त्या ठिकाणी केलं. 11 सप्टेंबर 2024 ला या भागातील गोरगरीब रुग्णांसाठी, कारण कॅन्सर म्हटलं तर अतिशय महागडी उपचार पद्धती, लाखोच्या खर्चामध्ये बिलं त्या ठिकाणी होत असतात, परंतु मूळ उद्देश ज्या हॉस्पिटलचा आहे या ग्रामीण रुग्णालय म्हणून किंवा तळेगाव जनरल हॉस्पिटल म्हणून काम करत असताना की इथं अल्प दरात उपचार झाले पाहिजेत, कमी पैशामध्ये सर्वसामान्यांना इथं स्वतःच्या व्याधींवरती, आजारांवरती उपचार घेता आले पाहिजेत. आणि म्हणून महात्मा फुले सारखी महात्मा फुले जन आरोग्य योजना देखील या ठिकाणी आम्ही आमदार सुनील अण्णा शेळके असतील किंवा तत्कालीन आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत आहेत यांच्या माध्यमातून आम्ही सुरू केली.